तर नमस्कार मित्रांनो, मी संकेत आणि संकेत गेमिंगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मी एक नवीन गेमिंग चॅनल सुरू करतोय, ज्याचं नाव असणार आहे Sanket Gaming. आणि मला लहानपणापासून गेम्स खेळायला फार आवडतात, सगळ्यांनाच आवडतात. माझी गेमिंगची सुरुवात, मी एक 90s किड आहे, तर माझी गेमिंगची सुरुवात फोनवरती, नोकियाच्या फोनवरती स्नेक गेमपासून झाली. Then कॅसेटवाले गेम्स आले, ज्यामध्ये कॅसेट टाकून आपण कॉन्ट्रा किंवा मारिओ, सुपर मारिओ असे गेम खेळत होतो. Then मग पुढे जाऊन जेव्हा PC माझ्या हातात आला, तेव्हा PCमधले रोड रॅश किंवा काही बेसिक गेम्स, आणि मग हळूहळू जरा ग्राफिकवाले games like GTA Vice City, San Andreas हे सगळे. आणि जसं PC upgrade व्हायला लागलं, कॉलेजमध्ये असताना मी PC upgrade केला, तेव्हा माझा फर्स्ट गेम GTA 5 असेल किंवा आणखीन काही जबरदस्त गेम, ऑनलाईन मल्टीप्लेअर गेम्स जसं अर्क सर्वायवल इव्हॉल्ड आणि बरेचसे गेम्स जे फॉरेनमध्ये खेळले जात होते ते मी खेळणं चालू केलं. आणि मला गेम्स खूप कनेक्ट करतात, त्यांची स्टोरी किंवा सगळ्या गोष्टी. तर मी एक गेमिंग चॅनल सुरू करतो आहे, कारण का तेव्हा माझ्याकडे एक गेमिंग PC होता, डिजिटल गेमिंग PC होता, पण एक स्ट्रीमिंग PC नव्हता.
चैनल को सब्सक्राइब करो पहले। हाँ जल्दी करो, मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते।
सो आता माझ्याकडे स्ट्रीमिंग PC आहे, स्टुडिओ सेटअपसुद्धा आहे, इवन सगळं इक्विपमेंट आहे.
ये लाल कलर का बटन नहीं से दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ, फिर मैं शुरू करूँ।
तर मी पुन्हा एक माझा गेमिंग चॅनल स्टार्ट करतो आहे.
दबा दो जल्दी, दबा दिया, घंटी भी दबा देना, ठीक है।
आणि यामध्ये मी माझे काही फेवरेट्स गेम्स खेळणार आहेत. माझे सध्या 5 फेवरेट गेम्स आहेत ज्याची मी लिस्ट काढली आहे. सो आपण जाणून घेऊयात की माझे टॉप 5 फेवरेट गेम्स कोणते आहेत. मे बी तुमचे गेम्स थोडे फेवरेट वेगळे असू शकतात, पण तुम्ही कम्पेअर करू शकता की कोणते गेम तुम्हालाही आवडतात. आणि तुमचे एखादे फेवरेट गेम असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. टॉप 5वाले 5 नंबरचा गेम जो आहे, जो माझा फेवरेट आहे, तो अल्ट्रा लेजेंडरी गेम जो सगळ्यांचाच फेवरेट असेल, तो आहे GTA 5. So GTA basically एक सिरीज आहे पूर्ण. आणि GTAबद्दल आपण पहिले एक ट्रेलर बघून घेऊयात GTAचा.
Or the, I don't know, that thing.
That
Magic. You see it in movies.
Rockstar Games.
I wanted to retire.
I wanted die enough good that
What I was doing, you know? That
it would got
for once, a family man.
so
So, I bought a big house, hair, beat up.
So 12 वर्ष जुना गेम आहे हा, पण आजही तितकाच रिलेव्हंट आहे, तितकेच लोकं खेळतात.
Thought I'd be a dad like all the other dads. My kids, they'd be like the kids on TV.
पूर्ण वर्ल्डमध्ये 2 नंबरचा मोस्ट डाउनलोडेड गेम आहे हा.
All and
six
but, well, you know how it is.
yeah.
Full gangster माफियावाले vibe आणि ओपन वर्ल्ड गेम, ज्यात तुम्ही काहीही करू शकता. एक पूर्ण सिटी लाईफ आपल्याला एक्सप्लोअर करता येते आपल्या विलने.
Grand Theft Auto 5. So Grand Theft Auto 5, GTA 5 ही पूर्ण सिरीज आहे. अगदी मोबाईलपासून सुरू झालेली होती आणि मग GTA Vice City legendary game, then San Andreas, GTA 3 असेल किंवा लिबर्टी सिटी किंवा चायना टाऊन आणि then finally release झाला GTA 5. 12 वर्ष जुना गेम आहे, पण आजही हा तितकाच खेळला जातो. इवन GTA online multiplayer पण खेळता येतो. आणि ह्या गेमची स्पेशालिटी असे की यांनी एक स्टेरिओटाईप बनवला आहे की GTA 5 run होतं तर तो चांगला PC आहे. आणि याची स्टोरी खूप मस्त आहे. 3 प्रोटॅगनिस्ट आहे त्याच्यामध्ये, मायकल, फ्रँकलिन अँड ट्रॅव्हिस. आणि पूर्ण वर्ल्ड जो आहे तो पण फिरता येतो. इथं बिल्डिंग्स आहेत किंवा ट्रॉपिकल एरिया किंवा जो गाव एरिया आहे तो पण आहे. आणि सगळ्या गोष्टी आहेत. कार, बाईक आपण एक्सप्लोअर करू शकतो. पोलीस आहेत, सगळ्या वेगवेगळ्या टाईपचे कामं इथे होतात. आणि जबरदस्त गेम प्ले, त्यावेळचा खूप रिअलिस्टिक गेम वाटायचा ग्राफिक वाईज पण. आणि आता लवकरच GTA 6 येतो आणि GTA 6 almost खूप रेव्होल्युशनरी असणार आहे. 2027मध्ये PCसाठी येईल, 2025पर्यंत PS5साठी येईल. तोही गेम खूप ट्रेंडिंगला असणार आहे. गेमिंग इंडस्ट्रीला इंडियामध्ये तर खूप चेंज करेल. सो GTA 5 माझा 5 नंबरचा फेवरेट गेम. सो जर GTA 5 नंबरवरती आहे तर मग बाकी 4 कोणते आहेत? Let's check. So 4 नंबरला माझा फेवरेट गेम आहे फार क्राय 4. पूर्ण सिरीज ॲक्च्युली फार क्रायची, Far Cry 1, 2, 3, 4, Primal, then Far Cry 5, Far Cry New Dawn, Far Cry 6 आणि आता लेटेस्ट 6 चालू आहे. पण माझा 4 फेवरेट आहे, कारण त्याचं एक रिझन आहे. तुम्ही बघा म्हणजे तुम्हालाही कळेल. सो हा गेम जो आहे तो उबीसॉफ्टचा आहे आणि या गेमची जी थीम आहे ती इंडियन बेस आहे, त्यामुळे हा गेम माझा फेवरेट आहे. बेस्ट नेचर दाखवलं आहे ह्या गेममध्ये. आपल्या इंडियन कल्चरचे खूप सारे हिंट्स याच्यामध्ये बघायला मिळतात. हा याचा विलन पेगन मीन, एकदम सायको पर्सनॅलिटी. हिमालयच्या एरियामधला गेमचा एन्व्हायरमेंट दाखवला आहे आणि काही मिथिकल स्टोरीसुद्धा आहेत शँग्रीलाच्या नावाने आणि खूप सारे ॲनिमल्ससुद्धा आपल्याला बघायला मिळतात. कॅरेक्टर जिचं नाव आहे अमिता, कॅरेक्टर ज्याचं नाव आहे सबाल आणि जो मेन प्रोटॅगनिस्ट आहे त्याचं नाव आहे अजय घुले. सो इंडियन नावं दिलेत, इंडियन लँग्वेजसुद्धा वापरले, इंडियन शिव्या पण दिल्या त्याच्यामध्ये, रिक्षा पण आहे याच्यामध्ये आणि जबरदस्त एन्व्हायरमेंट दाखवलं आहे. स्टोरी वाईज पण जबरदस्त आहे, ग्राफिक वाईज पण खूप सही आहे, गेम प्ले पण खूप मस्त आहे. Full action adventurous survival game आहे.
नाईस. आणि याची थीम मला खूप आवडते, ब्ल्यू हाती आणि orange tiger, Far Cry 4. So ह्या गेमबद्दल सांगायचं म्हटलं तर फार क्राय 2पासून मी सुरू केलं होतं. फार क्राय 2 हा डेझर्टमध्ये बेस आहे आफ्रिकामध्ये. आफ्रिकामध्ये मलेरिया जेव्हा पसरतो तेव्हा तिथला जो प्रोटॅगनिस्ट असतो तो त्याचा अँटीवेनम शोधत सर्वाईव्ह करत असतो. सो तो बेस आहे. तिसरावाला जो फार क्राय 3 आहे तो एक आयलँड बेस आहे आणि फार क्राय 4 जो हिमालयाच्या खाली आहे. फार क्राय 5 अगेन एक जबरदस्त स्टोरी आहे आणि फार क्राय 6 आता लेटेस्ट चालू आहे, तोही आपण खेळू. पण आपण फार क्रायपासून सुरू करू. फार क्रायची पूर्ण सिरीज करणार आहोत. सो आपण जेव्हा ते स्टार्ट करू त्याच्यावरती एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवूयातच. आता आपण जाऊयात आपल्या माझ्या फेवरेट गेम नंबर 3कडे. सो हा गेम आहे डेज गॉन. एक झॉम्बी ॲपोकॅलिप्स गेम आहे. हा सर्वायवल गेम आहे. पॅन्डेमिकनंतर झॉम्बीचं राज चालू होतं. सोनी इंटरॅक्टिव्हचा गेम आहे. एक वर्ल्ड जिथे झॉम्बीज आहेत आणि काही survival.
The world of Days Gone is breathtaking. You'll be tempted to stop and look out at the lush valleys,
bend स्टुडिओचा zombies फिरतायत, वुल्फ पण आहेत,
the many rivers and waterfalls, but don't. You're not a tourist here. You're fighting to survive.
Wolf मागे लागलेत आणि पूर्ण बाईकच्या रिलेटेड, drifting बाईकच्या रिलेटेड गेम आहे.
Scarred by ancient volcanoes, extreme environments like lava fields and caves make perfect hideouts for marauders.
म्हणजे आपण तसं सर्वाईव्ह करू शकतो. काही लोक जे स्वतःला सायको बनवून घेतलं त्यांनी, ते झॉम्बीज नाही आहेत पण ते लोकांचे दुश्मन आहेत.
Enemy camps are dangerous because their locations are so varied, encouraging you to use different tactics and strategies.
काही murderers. so असं वर्ल्ड जिथे झॉम्बीज तुमचे दुश्मन आहेत, तुम्हाला मारायला टपलेत, पण काही लोकं पण आहेत जे तुम्हाला मारतायत आणि तुम्हाला सर्वाईव्ह करायचं तुमची बाईक घेऊन आणि काही मिशन्स complete करायचे.
Riding cross country through dense forests or narrow trails through steep ravines will push you to your limit.
स्टोरी खूप जबरदस्त आहे, म्युझिक खूप जबरदस्त आहे.
Riding through abandoned truck stops, small towns, infested logging camps is even more dangerous.
काही campers आहेत ज्यांचे मिशन्स तुम्ही करू शकता, ज्यांची तुम्ही हेल्प घेऊ शकता आणि सर्वायवलसाठी ज्या ज्या गोष्टी करायला लागतात त्या सगळ्या कराव्या लागतात.
Early on, as the pandemic spread, trainloads of corpses brought into the wilderness for mass burial.
खूप realistic game आहे, game play पण आणि physics wise also graphics खूप जबरदस्त आहेत. zombie हॉर्समध्ये राहतात, दिवसा हायबरनेट करतात आणि रात्रीच्या वेळी ते बाहेर फिरतात आणि रात्री ते खूप powerful असतात.
These grave sites are now feeding grounds freakers, making for some deadly rides and intense horde fights.
<clears throat> so ह्या हॉर्सला तुम्हाला क्लिअर करायचं आहे, Zombie free करायचं आहे वर्ल्डला आणि हा व्हायरस कुठून आला आहे तेही शोधायचं आहे आणि त्याच्यावरती अँटीडोट काय आहे ते पण शोधून काढायचं आहे.
Weather, harsh and unpredictable. In the northern Cascade region, heavy rain will muddy up those windy trails.
तुम्ही बाईकला अपग्रेड करू शकता.
Snow in the mountains and foothills will make the freakers even stronger and more dangerous.
With 6 regions filled with abandoned Nero checkpoints, survivor camps, choked off tunnels, explore the world of Days Gone at your peril.
Days Gone, one of the my favourite zombie game आणि आपण लवकरच ह्या गेमची सिरीज स्टार्ट करत आहोत. सो आपण आता माझा सेकंड नंबरचा फेवरेट गेम पाहूयात. हा गेम जो आहे याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो, हा डायनोसॉर सर्वायवल गेम आहे आणि हा गेम वर्ल्डमधला सगळ्यात जास्त स्टोरेजवाला गेम आहे टिल नाव. याचा जो बेस्ट स्टोरेज आहे तो 350 GB आणि विथ मॉड्स हा 500 GBपेक्षा जास्त जातो. इवन याला रन करण्यासाठी तुमच्याकडे SSD required पाहिजे आणि प्लस चांगला ग्राफिक कार्डसुद्धा पाहिजे. हा जो गेम होता तो मी 2017पासून खेळतोय. मी यूट्यूबरसोबत हा गेम खेळायचो जे स्ट्रीम करायचे. त्यावेळी इंडियामध्ये हे गेम खेळणारे फक्त 16 जण होतो आम्ही. आज त्या स्ट्रीमर्सचे चॅनल 50 लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर्स आहेत. रॉन गेमिंग झालं किंवा सर्टन गेमिंग झालं ज्यांच्याबरोबर मी खेळायचो. आर्क सर्वायवल इव्हॉल्ड नाव आहे जो. सो एक असा वर्ल्ड जिथे डायनोसॉर्स आहेत. एक पर्सन जो धावतोय आणि त्याच्या मागे काहीतरी आहे, जंगलामधून चाललं आहे आणि काहीतरी मोठं त्याच्या मागे लागलं आहे. जमीन पूर्ण शेक होते. काही लोक, त्याचा कॅम्प आहे हा आणि डोर बंद केला आहे त्यांनी. काय असू शकतं? एक टीरेक्स. जबरदस्त इंट्रो आहे गेमचा आणि graphics wise, survival tactics wise जबरदस्त आहे. तुम्ही क्राफ्टिंग करू शकता, बिल्ड करू शकता, इवन तुम्ही डायनोजला टेम करू शकता, त्यांच्यावर राईड करू शकता आणि तुमचा स्वतःचा बेस बिल्ड करू शकता, एम्पायर बिल्ड करू शकता, पूर्ण त्या वर्ल्डवरती कॉन्कर करू शकता. याच्यातले बॉसेस आहेत त्यांना हरू शकता. रॉन्टोसॉरस, शाकाहारी डायनोसॉर. अंडर वॉटरसुद्धा बरेचसे मेगलोडॉन्स आणि बरेचसे डायनोस तुम्हाला बघायला मिळतात. डायनोसचे ब्रीडिंग करू शकता. एक वेळ होता हा खूप अनऑप्टिमाइज गेम होता, हेवीतलं हेवी पेसेसुद्धा हा रन करू शकत नव्हता, पण आता बरेचसे चांगले पेसी ह्या गेम आरामात चालवतात. आणि खूप सारे मॅप्स आहेत यामध्ये. रॅप्टरवरती रायडिंग चालू आहे, हंटिंग करू शकता. प्रत्येक डायनोची वेगळी स्पेशालिटी असते, त्या स्पेशालिटीचा यूज करून तुम्ही सर्वाईव्ह करू शकता. हेल्प होईल तुम्हाला सर्वाईव्हची.
प्रत्येक डायनोला टेम करण्याची पद्धत थोडी डिफरंट असू शकते आणि ॲक्च्युअलमध्ये हे डायनोसॉर्स एन्शियंट काळामध्ये जसं बिहेव करत असतील किंवा जसे ते असेल तसंच रोल प्ले करतात. प्लस बिल्ड अशा प्रकारे क्राफ्टिंग आणि बिल्डिंग करू शकता. गेमचा AI खूप जबरदस्त आहे की डायनोज रिॲक्ट कसे करतील. तुम्ही स्वतःला अपग्रेड करू शकता. इवन सर्वाईव्ह करण्यासाठी बेस्ट पॉसिबल लोकेशन शोधणं, तिथं बिल्ड करणं आणि रिसोर्सेस कलेक्ट करणं, डायनोसॉर्स टेम करणं. ओव्हरऑल तुम्हाला एक वेगळ्या वर्ल्डमध्ये गेल्याची फिलिंग येते. ह्या गेममध्ये जो सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट डायनो मला जो आवडतो तो म्हणजे गिगानाटोसॉरस, म्हणजे गिगासॉरस, त्याला जायगँटोसॉरस पण म्हणतात. आणि गेममध्ये काही बॉसेससुद्धा आहेत. सो ह्या बॉसेसना बीट करण्यासाठी तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारचे डायनोज पहिले टेम करावे लागतील, त्यांना स्ट्रॉंगेस्ट फॉर्ममध्ये आणावं लागेल आणि then मग तुम्ही आर्मी बनून त्या बॉसेसशी फाईट करायला जाता. हा एक बॉस आहे ड्रॅगन, अर्क सर्वायवल इव्हॉल्वचा लेजेंडरी ए. सो हा माझा फेवरेट गेम आहे, होता एका टायमाला. हा आता सेकंड नंबरवर आहे. फर्स्ट नंबरवर कोणता तो पण पाहूयातच. पण हा गेम मी सगळ्यात जास्त खेळलेलो आहे. ओव्हरऑल 2000 तासांपेक्षा जास्त मी हा स्टीमवर खेळलो आहे आणि जबरदस्त गेम आहे. आपण आता जाऊयात नंबर 1 गेमकडे, जो की आहे अर्क सर्वायवल असेंडेंट. हा अर्क सर्वायवल इव्हॉल्वचा असेंडेंट व्हर्जन आहे. आपण पहिले ट्रेलर बघूयात, मग तुम्हाला फरक कळेल की इव्हॉल्ड आणि असेंडेंटमध्ये फरक तो काय. गेम प्ले ॲक्च्युअली जसं तसाच आहे, पण याचे जे ग्राफिक्स ते ॲक्च्युअली असेंडेंट आहेत, बेटर आहेत, क्लोज टू रियालिटी आहेत. डायनासॉरचा ॲक्च्युअल रिअलवाला मेकॅनिझम आणि बाकी सगळं चेंज झालेलं आहे, पण ऑलमोस्ट अपग्रेड झालेलं आहे. Look at the graphics. Argentavis, raptor, raptor शिकार करतोय आणि रॅप्टरचं शिकार तुम्ही करताय. मॉसासॉरस, हा बसिलोसॉरस आहे. सो केव एक्सप्लोअर करू शकता, तिथे तुम्हाला बरेचसे रेअर रिसोर्सेस मिळतात.
सो खूप सारे हिडन गोष्टी ज्या तुम्हाला शोधायच्या आहेत आणि मग तुम्हाला हळूहळू कळतं की हे गेम नक्की आहे का किंवा तुम्ही कुठे आहात. आणि मग एक वेळ अशी येते जेव्हा तुम्ही गेमवर कॉन्कर करू शकता. आणि हे स्पेसशिप आहे. तुम्ही मल्टीप्लेअरमध्ये खेळू शकता आणि एक ट्राईब बिल्ड करू शकता. हा बॉस, सेकंड बॉस आणि थर्ड बॉस. एक स्पायडर, एक गोरिला आणि एक ड्रॅगन. आणि हा त्यांचा super boss alien. So Ark सर्वायवलचा legendary ए अपग्रेड किंवा असेंडेंट होऊन असेंडेंटचा ए. हा 2024मध्ये लॉन्च झाला आहे. सो हा माझा फेवरेट गेम आहे, कारण का आणि हा गेम खेळण्यासाठी तुमच्याकडे खूप तगडा चांगला ग्राफिक कार्डवाला PC हवा आहे, ज्याच्यावरती हा गेम रन होऊ शकतो. नवीनच गेम असल्यामुळे अजून त्याच्यामध्ये बरेचसे मॅप्स किंवा मॉड्स अजून यायचे बाकी आहेत, पण याचा गेम प्ले खूपच जबरदस्त आहे. अल्ट्रा ग्राफिक्सवरती जेव्हा खेळतो तेव्हा एकदम रिअल वाटतो. अर्क सर्वायवल असेंडेंटचे अल्ट्रा ग्राफिक्स. सो ज्या प्रकारे डायनोज वॉक करून येतात आणि त्यांना हंट करत आहे, एकदम रिअलिस्टिक वाटतं ते. आणि इवन जो पर्सन आहे त्याची बॉडी शेप बघा, लाईक ट्रायसेपचा अगदी तुम्हाला डेफिनेशन दिसून येईल. सो एवढं डिटेल वाईज बनवलं गेलं आहे. इवन डायनोज हंटिंग अँड बाकी सगळ्या गोष्टी एकदम ग्राफिक्स किंवा फिजिक्स वाईज एकदम रिअलिस्टिक बनवलं आहे. वॉटर क्वालिटी, टेक्स्चर, शॅडोज आणि सगळ्याच बाबतीमध्ये. सो अनरिअल इंजिनवरती बनवलेला हा गेम आहे, गेम प्ले आहे बेसिकली. सो यामध्ये तुम्हाला रियालिटीची फील येते. आणि इवन जर तुम्ही आता वॉटरमध्ये बघा, तिथे एक शार्क आहे, ते शार्क पाण्यामध्येही तुम्हाला व्हिजिबल होते, इवन हाफ पाण्यामध्ये आणि हाफ वरती तरी. सो बेसिकली हे गेमिंगचं फ्युचर आहे, रिअलिस्टिक ग्राफिक्सचं. हे सगळे गेम्स खेळणार आहोत. तर मित्रांनो, हे होते माझे टॉप 5 फेवरेट गेम्स आणि यापैकी एका गेमची सिरीज आपण लवकर चालू करणार आहोत. तरी तो गेम कोणता असेल तो आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि मग then आपण एपिसोड वाईज पूर्ण स्टोरी कव्हर करत तो गेम कंप्लीट करू. Then तो गेम कंप्लीट झाल्यानंतर आपण सेकंड गेमकडे जाऊ. असं करता करता आपल्याला सगळे गेम्स खेळायचे आहेत. आणि तुम्ही सांगू शकता की आपण कुठला गेम खेळूयात, मी तोही गेम खेळेल. लवकर मी पॅल वर्ल्डसुद्धा खेळणार आहे सेकंड. आणि जेवढे बाकी गेम्स असतील आपण लाईव्ह स्ट्रीमसुद्धा करू. मला पहिले एक टार्गेट, सबस्क्रायबरचा टार्गेट कंप्लीट करावा लागेल लाईव्ह स्ट्रीमसाठी, then आपण लाईव्ह स्ट्रीम पण करू. सो डेली एक व्हिडिओ टाकण्याचा माझा प्रयत्न असेल, एक एपिसोड तरी. सो भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन एपिसोडसोबत. सो तोपर्यंतसाठी गुड बाय,